मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत जे रुजू झालेले प्रशिक्षणार्थी आहेत, उमेदवार आहेत, यांना अजून एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. पाहू शकता, नवीन शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे आणि या शासन निर्णयाअंतर्गत पाहू शकता मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम राबवला जाणार आहे. आता हा जो फेलोशिप कार्यक्रम आहे या अंतर्गत पाहू शकता दरमहा एकसष्ट हजार पाचशे इतकं जो विद्यावेतन आहे, छात्रा विद्यावेतन जे आहे हे दिलं जाणार आहे. आता ही योजना काय आहे, कशा पद्धतीने यासाठी अर्ज करायचा आहे, पात्रता काय काय आहे, काय शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे, विस्तारित माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आली आहे. आपण चेक करूयात. मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम, फेलोंच्या निवडीचे निकष, अटी आणि शर्ती आणि कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबतचा हा शासन निर्णय नियोजन विभाग यांच्या अंतर्गत जाहीर करण्यात आला आहे. पहिल्यांदा आपण प्रस्तावना पाहून घेऊयात की काय सांगितलं आहे. तर यानुसार पाहू शकता, संदर्भीय शासन निर्णयान्वये दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम राज्यात राबवण्यात आला होता. राज्यातील विकास प्रक्रिया व त्यातील टप्पे जाणून घेत यावेत व ते समजून घेत असताना शासकीय यंत्रणेतील कामकाज आणि त्यातील घटकांचा ताळमेळ व निर्णय प्रक्रियेचा अनुभव तरुणांना मिळावा, त्यातून समर्पित वृत्तीने समाजसेवा करण्यासाठी प्रामाणिक, ध्येयवादी, सुजाण नागरिक तयार व्हावेत याकरता मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम राबवण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याचा अनुभव मिळाला होता. आता आपली जी योजना आहे युवा कार्य प्रशिक्षण योजना, या अंतर्गत सुद्धा प्रशासनाबरोबर काम करण्याचा सहा महिन्याचा का होईना पण अनुभव मिळालेला होता. आता या पुढचं पाहूयात आपण. त्यासोबतच त्यांच्या ज्ञानाचा, अनुभवाच्या कक्षा रुंदावण्यास मदत झाली. तरुणांमधील कल्पकता व वेगळा विचार मांडण्याची क्षमता याचा उपयोग जो प्रशास प्रशासनात झाला आणि तरुणांमधील उत्साह, त्याचबरोबर तंत्रज्ञानाची आवड या माध्यमातून प्रशासनास प्रशासकीय जी कामं आहेत, प्रक्रिया यांना गती मिळाली. यावरून पाहू शकता, संदर्भीय शासन निर्णयान्वये फेलोंना भविष्यातील वाटचाल वाटचालीस उपयुक्त ठरेल या दृष्टीने सदर कार्यक्रमास शैक्षणिक कार्यक्रमाची जोड देण्यासाठी देशातील नामांकित शैक्षणिक संस्थांना सहभागी करून घेण्यात आले होते. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीसची अंमलबजावणी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसारचा शासन निर्णय पाहू शकता. मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी आणि त्या अनुषंगाने फेलोंच्या निवडीचे निकष, अटी आणि शर्ती निश्चित करण्याच्या दृष्टीने तसेच नामांकित शैक्षणिक संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक कार्यक्रमाची रूपरे रूपरेषा ठरवण्याच्या दृष्टीने सदर शासन निर्णय हा निर्गमित करण्यात येत आहे.
यामध्ये मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस करता फेलोच्या निवडीची संदर्भातील निकष, फेलोंच्या निक नियुक्ती संदर्भातील अटी आणि शर्ती, तसेच शैक्षणिक संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक कार्यक्रमांची रूपरेषा, अंमलबजावणी बजावणीबाबत या पद्धतीने कार्यवाही करण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता कार्यक्रमाची अंमलबजावणी. या कार्यक्रमाची अंमलबजावणी नियोजन विभागाच्या अधीनस्थ अर्थ आणि सांख्यिकी संचालनालय, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत करण्यात यावी. यामध्ये पाहू शकता फेलोंच्या निवडीसंबंधीतील निकष, पात्रता काय आहे, अर्जदार हा कोण भारताचा नागरिक असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेतील पदवीधर किमान साठ टक्के गुण आवश्यक असावा. अनुभव पाहू शकता किमान एक वर्षाचा पूर्ण वेळ कामाचा अनुभव आवश्यक राहील. तसेच व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून पूर्ण वेळ इंटर्नशिप, अप्रेंटिसशिप, आर्टिकलशिपसह एक वर्षाचा अनुभव आवश्यक राहील. पूर्ण वेळ स्वयंरोजगार, स्वयंउद्योजकतेचा अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. अर्जदारास तसेच स्वयंघोषणा प्र पत्र जे आहे हे सादर करावं लागेल. ज्या पद्धतीने आपण युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी अर्ज करतो त्याच पद्धतीची हे प्रोसेस आहे. स्वयंघोषणा प्र प्रमाणपत्र जे आहे ते सुद्धा सबमिट करावं लागेल. पुढची पात्रता पाहू शकता, भाषा आणि संगणक ज्ञान जे आहे हे आवश्यक आहे. मराठी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक राहील. हिंदी व इंग्रजी भाषेचे पुरेसे ज्ञान जे आहे हे आवश्यक राहील. तसेच संगणक हाताळणी आणि इंटरनेटचे ज्ञान जे आहे इंटरनेटचे हे ज्ञान आवश्यक राहील. वयोमर्यादा जी आहे उमेदवार वय अर्ज सादर करायच्या अंतिम दिनांकास किमान एकवीस वर्ष व कमाल जास्तीत जास्त एकवीस ते सव्वीस वर्षादरम्यान वयाची पात्रता आवश्यक आहे. अर्ज करण्याची पद्धत पाहू शकता. अर्थ व सांख्यिकी संचालनालयाद्वारे विहित केलेल्या ऑनलाईन ॲप्लिकेशन प्रणालीद्वारे उमेदवार अर्ज करायचा आहे. अर्जाकरता आकारण्यात येणारे जे शुल्क आहे हे पाचशे रुपये इतकं असेल. यामध्ये फेलोंची संख्या पाहू शकता. सदर कार्यक्रमात फेलोंची संख्या साठ इतकी निश्चित करण्यात आली असून त्यापैकी महिला फेलोंची संख्या फेलोंच्या एकूण एकास तीन एकास तीन मेलो फेलो उपलब्ध न झाल्यास त्याऐवजी पुरुष फेलोंची निवड करण्यात येईल. फेलोंचा दर्जा जो आहे शासकीय सेवेतील गट अ अधिकाऱ्याच्या समकक्ष असेल. यामध्ये नियुक्ती संदर्भातील कार्यवाही कशी असेल पाहू शकता. फेलोंच्या निवडीसाठी जाहिरात देणे, त्याचबरोबर अर्ज मागवणे, अर्जांची छाननी करणे, परीक्षा घेणे, उमेदवारांची निवड करणे, नियुक्ती देणे यासाठी सदर कार्यक्रम राबवण्याकरता कंत्राटी तत्वावर मनुष्यबळ नियुक्ती आयोग आवश्यकतेनुसार वेबसाईट, वेबपेज तयार करणे, अद्ययावत ठेवणे, कार्यक्रमाचा प्रचार व प्रसिद्धी या कामासाठी आवश्यक संस्थांची नेमणूक करणे इत्यादीबाबतची कार्यवाही अर्थ व सांख्यिकी संचालनालय, महाराष्ट्र शासन, मुंबई यांच्यामार्फत पार पाडण्यात येईल. आता निवड कशी केली जाईल पाहू शकता. निवडीची कार्यपद्धती.
यामध्ये फेलोशिपसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करून ऑनलाईन परीक्षा शुल्क हे भरावे लागेल. तसेच ऑनलाईन अर्ज करताना आधार कार्ड किंवा अन्य ओळखपत्र असणे अनिवार्य आहे. परीक्षा शुल्क भरणाऱ्या उमेदवारास ऑनलाईन वस्तुनिष्ठ जी चाचणी परीक्षा आहे, objective test C B T ही द्यावी लागेल. ऑनलाईन परीक्षा देण्याची कार्यपद्धती संचालनालयाच्या संकेतस्थळावर जाहीर केली जाईल व त्यातील अटी आणि शर्तींचे उमेदवारांनी पालन करणे आवश्यक राहील. यापूर्वी पाहू शकता, मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमांतर्गत केलेले फेलो पुनश्च या कार्यक्रमांतर्गत फेलो निवडीसाठी पात्र असणार नाहीत. त्याचबरोबर वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षेत उत्तीर्ण सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या सुमारे दोनशे दहा उमेदवारांना म्हणजे दोनशे दहा उमेदवार सिलेक्ट केले जातील आणि या उमेदवारांना एका विषयापैकी त्या विषयापैकी एका विषयावरील निबंध विहित तारखेस विहित वेळेत ऑनलाईन पद्धतीने सादर करावा लागेल. आणि यानंतर वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षेत उत्तीर्ण सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या दोनशे दहा उमेदवारांची मुलाखत मुंबई येथे घेण्यात येईल. या पद्धतीने जी गठीत समिती आहे यांच्यामार्फत ती मुलाखत आणि निवड प्रक्रिया जी आहे पार पडली जाईल. याची डिटेल्स देण्यात आली आहेत. अंतिम निवड करताना वस्तुनिष्ठ चाचणी, निबंध, मुलाखत यासाठी अनुक्रमे तीस, वीस, पन्नास असे गुण राहतील. त्याच्यानंतर उमेद उमेदवारांची अंतिम निवड करताना दोन उमेद उमेदवारांना समान गुण प्राप्त झाल्यास महाराष्ट्राचा आदिवासी असलेल्या उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल आणि अंतिमतः एकूण साठ उमेदवारांची निवड करण्यात येईल. आणि निवड झालेल्या फेलोपैकी आवश्यकतेनुसार वीस जिल्ह्यांपैकी प्रत्येकी दोन ते तीन फेलोंचा गट नियुक्त कर करण्यात येईल आणि या गटातील फेलो संबंधित जिल्हाधिकारी, एक ते दोन फेलो मुख्य अधि कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अधीनस्थ काम पाहतील. आता यामध्ये पाहू शकता, फेलोशिप कार्यक्रमासाठी नियुक्तीचा कार्यकाळ जो आहे हा फेलोंचा बारा महिन्यासाठीचा असेल. यामध्ये वाढ करण्यात येणार नाही. तसेच फेलो रुजू झाल्याच्या दिनांकापासून बारा महिन्यांची त्यांची जी नियुक्ती आहे ही आपोआप संपुष्टात येईल. यामध्ये विद्यावेतन छात्रवृत्ती दिली जाईल. यामध्ये पाहू शकता, निवड झालेल्या फेलोंना दरमहा मानधन छप्पन हजार शंभर व प्रवास खर्च पाच हजार चारशे असे एकत्रित एकसष्ट हजार पाचशे छात्रवृत्तीच्या स्वरूपात विद्यावेतन देण्यात येईल. हा शैक्षणिक कार्यक्रमसुद्धा यामध्ये आहे की कशा पद्धतीने तुम्हाला त्यामध्ये माहिती दिली जाईल, या संदर्भातली माहितीसुद्धा शासन निर्णयामध्ये चेक केली जाऊ शकते. पूर्ण शासन निर्णय टेलिग्राम चॅनलवर पी डी एफ उपलब्ध आहे, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर पाहू शकता डिटेलमध्ये शासन निर्णय चेक केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने हा जो फेलोशिप कार्यक्रम आहे एकसष्ट हजार पाचशे इतकं मानधन जे आहे विद्यावेतन या योजनेअंतर्गत मिळणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली की अर्ज करू शकतात. पात्रता, निवडीचे निकष, इतर माहिती या शासन निर्णयामध्ये चेक केली जाऊ शकते. अधिक माहितीसाठी त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.